संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सर्वात जास्त पुरावे ज्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये सापडले ती स्कॉर्पिओ sudarshan Ghule याला भेट देण्यात आली होती अशी माहिती मिळते. केजमध्ये वाल्मिक कराडचं काम पाहणं आणि त्याचा दबदबा निर्माण केल्याबद्दल वाल्मिक कराडनं ही स्कॉर्पिओ सुदर्शन घुलेला दिलेली होती. विष्णू साठेच्या माध्यमातून ही गाडी सुदर्शनला दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. याआधी सुग्रीव कराड हा केजमध्ये Dhananjay Munde आणि walmik karad यांचं काम पाहत होता. वर्चस्वाच्या स्पर्धेतून सुग्रीव कराड आणि sudarshan Ghule यांच्यामध्ये अगोदरच वाद होता. सुग्रीव कराड हा सुद्धा वसुली खंडणी आणि मारहाणीचे प्रकार करायचा आणि त्याच्यावर सुद्धा गंभीर गुन्हे आहेत. या संदर्भात अधिक अपडेट देत आहेत आमचे प्रतिनिधी विकास माने. विकास,
सरपंच देशमुख हत्या प्रकरणामध्ये ही स्कॉर्पिओ कलर जी गाडी आहे ती अतिशय महत्त्वाची ठरलेली आहे, कारण की याच गाडीमध्ये जवळपास एकोणीस पुरावे जे आहेत ते मिळालेले होते, कारण की देशमुख यांचं जे अपहरण जे आहे ते देखील याच गाडीमधनं झालेलं होतं आणि हीच स्कॉर्पिओ जी आहे ती sudarshan Ghule याला walmik karad याने गिफ्ट दिल्याची माहिती ही खात्रीलायक सूत्रांकडून मिळालेली आहे. आणि आपण पाहिलं की जो sudarshan Ghule आहे आणि सुग्रीव कराड आहे हे दोघेही त्यांचं टोळी होती आणि केजमध्ये त्यांचा दबदबा होता. एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न जो आहे तो दोघांच्याही टोळीच्या माध्यमातून केला जात होता. आणि सुग्रीव कराड जो आहे तो यापूर्वी Dhananjay Munde यांचा कार्यकर्ता होता. लोकसभेमध्ये त्याने केज विधानसभा मतदारसंघामध्ये Dhananjay Munde यांचे काम देखील पाहिलेलं आहे. मात्र टोळीच्या वर्चस्वावरनं या दोघांमध्येही जे वादंग आहे ते देखील निर्माण झाल्याचं दिसून आलं होतं. sudarshan Ghule आणि सुग्रीव कराड यांच्यामध्ये नेमकं सरस कोण असं देखील पाहायला मिळालं होतं. मात्र walmik karad यांचा दबदबा हा केज या ठिकाणी राहिला पाहिजे यासाठी सुदर्शन घुलेला हेरण्यात आलेलं होतं आणि sudarshan Ghule हा वाल्मिक कराडांच्या मर्जीतला होता आणि walmik karad यांनी या ठिकाणी ही स्कॉर्पिओ गाडी जी आहे ती या गुन्ह्यामधली सगळ्यात महत्त्वाची आहे ती गिफ्ट दिल्याचं देखील यामध्ये समोर आलेलं आहे.
अगदी हम्म
आता यामुळेच आता यातील पुढची कारवाई नेमकी काय असणार आहे हे बघणं निश्चित महत्त्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee twenty-four Taas.